बघतच राहिली. पंच्याऐंशी हजार. गुलाल घ्या, गुलाल घ्या, मालक पुढे या.
वीस हजारावर द्याशाल तर काय याची ऑफर?
हा, ओळख दिली ती इशारावर देऊ. यांची ऑफर आहे पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार रुपये. बघू शकता मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल,
होऊन जाईल. चॅनलच्या मार्फत आले तर दोन पाच हजार ना कमी देऊ.
आणखीन दोन पाच हजार कमी व्यवहार झाल्याच्या नंतर.
हा हा,
ओके मित्रांनो, ही एक ऑफर आहे तुमच्यासाठी, जेणेकरून लवकरात लवकर लासूर स्टेशनमध्ये येऊन बैल घ्यायचा प्रयत्न करा. बाय चान्स बैल लासुर स्टेशन बैल बाजार मध्ये नसला तुमच्या दावणावर बैल भेटून जाईल.
तुम्ही घरी घरी येऊ शकता, घरी देऊ शकता.
ओके, घरी बी येऊन तुम्ही बैल घेऊ शकता मित्रांनो आणि ऑफरवर घेऊ शकता. आपल्या चॅनलचं नाव सांगायचं मित्रांनो. तर हे ही जोड बद्दल संपूर्ण हो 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 हो
मोर दाखा दाबून.
चाल करू जरा.
हे दोन दात बिगारतात.
अरे हो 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 या चाल करू गेडे, चाल करू.
ए ते आधीच फेचर आहे, त्याला फेचर करीन ते अंगात कुदते. नको मारू, नको मारू.
लागलं काय मामा? नाही का लागलं मित्रांनो त्यांना.
लागलं का रे? धर.
बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्यांचे बैल आहे. किती दाती काय आम्हाला संपूर्ण माहिती सांगा.
सहा सहा दाती आहे. सहा सहा
सहा सहा दाती. कामाचे कसे?
सगळ्या कामाला चालत्या.
सगळ्या कामाला चालू आहे.
हा,
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. कोणती जाती?
गावरान गावरान.
गावरानमध्ये. बघू तर बघू शकता मित्रांनो, एक लाख साठ हजार रुपयाची जोड आहे. पोळराजगावचे हे व्यापारी आहे आणि संपूर्ण गॅरंटी एक लाख साठ हजार रुपयाचे मित्रांनो, नांगराला चालायची गॅरंटी देणार आहे आणि व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल मित्रांनो. धन्यवाद. बघू शकता मित्रांनो, बैल बाजार हा कसा भरलेला आहे, फुल बैल बाजार भरलेला आहे. एकच नंबर आहे मित्रांनो. जास्त होऊन जाईल.
शंभर टक्के होईल.
ही जोड कशी?
हे बी बिघडतात ते.
हे बेर बिगर जाते.
हा, हे गाडी लावा.
कोणत्या कामाला चालू आहे? टांग्याला चालू आहे गाडीला?
हा, तांग्याला. हा, गाडीला तांग्याला.
वखर काय अजून नाही का?
वाघराला नाही धरले अजून. नाही.
ओके, काय ऑफर यायची?
यांचे सांगाल पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये मित्रांनो, बघू शकता, एक नंबर आहे. गावावर कमी परिचय सांगा एकदा. नाव गाव?
हा, सिल्लोड
सिल्लोडचे तुम्ही?
गटामरी म्हणून, गटामरी म्हणून, गटामरी.
हा, गठांबरी. शेतकरी की व्यापारी?
शेतकरी शेतकरी.
शेतकरी.
हा हा,
शेतकऱ्याचे बैल आहे. बघू शकता मित्रांनो, शेतकऱ्यांचे बैल आहे. किती दाती काय आम्हाला संपूर्ण माहिती सांगा.
सहा सहा दाती आहे. सहा सहा
सहा सहा दाती. कामाचे कसे?
सगळ्या कामाला चालत्या.
सगळ्या कामाला चालू आहे.
हा,
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. कोणती जाती?
गावरान गावरान.
गावरानमध्ये बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. तर द्यायचं कारण काय नेमकं?
हा
नाही, द्यायचं कारण काय, बैल विकायचं कारण काय?
विकायचे, पैसे द्यायचे इथं.
पैसे द्यायची अडचण आहे.
हां,
ओके, याची ऑफर काय म्हटले?
नव्वद हजार.
नव्वद हजार रुपये. कमी जास्त होऊन जाईल का व्यवहारात?
हा, हे होईन होईन.
ओके, तुमचा मोबाईल नंबर सांगा आम्हाला.
त्र्याऐंशी झिरो आठ झिरो चार साठ पंच्याण्णव.
मित्रांनो या नंबरवर संपर्क साधा आणि जोड दिसती नक्की घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. बघू शकता मित्रांनो, व्यवहार झालेला आहे. किती मध्ये दिले मामा हे?
पंच्याहत्तरला.
पंच्याहत्तर हजार रुपयाला दिलेले आहे मित्रांनो. बघू शकता, एकच नंबर आहे मित्रांनो. कामाची कशी गॅरंटी सांगितली होती?
हे गाडी वाखराला झुकून दिले दोन्ही गांधी.
गाडी वाखराला झोपून दिले.
हा हा
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. आज किती आणले होते आपण?
दहा आहे.
दहा आहे.
हा हा ये दोन.
तर आता हे या जोडीबद्दल सांगा, हे कोणती जाते काय?
हे मद्रासी आहे.
हे मशूरची का?
हा म्हैसूर.
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. किती जाती काय आहे?
हे दोन दात बिगर दात धर रे.
दोन दात बिगर दात. कामाला कोणते चालू आहे?
कामाला टांग्याला आणि ते धरेल, धर तू आता धर.
टांग्याला धरेले.
हा
चालून दाखवा आम्हाला.
इकडे घे.
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे मशूरमध्ये.
पा मागून मोरू. ते दाखला केला.
टांग्याला धरेल एक मामा आहे फक्त.
हा टांगल धरेल. पा मागून मोरू दाखा दाखवून.
हो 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 हो, चाल करू जरा. हा,
हे दोन दात बिगर दात
<laughs> दिवस मान त्यांचे. मामा याचे काय ऑफर सांगितली?
यांची एक पाच आहे.
एक पाच. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. किती दाती काय?
हे दोन दात बिगर दात.
अरे हो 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 या चाल करू गेडे, चाल करू.
अरे ते आधीच फेचर आहे, त्याला फेचर करीन ते अंग कुदती. नको मारू नको मारू.
लागलं काय मामा? नाही का लागलं मित्रांनो त्यांना
लागलं का रे? धर. लागलं का त्या पायाला?
लागलं काय? तुम्ही लांब राहा नाही तर पाहायला लागेल ना तुमच्या.
नको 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 मारू मारू नाही मारू. काही नाही करीत ते. ते वासरूचे ते वासरूचे काही केलं सोड, काही नाही होत त्याला, ते कुदतच राहत. त्याला लई ना आणि त्याला सांगायचं कामच नाही. कुदतच ते. नाही नाही रक्त ते निघलं.
काय आलंय अजून कुठे मामा?
नको नको झटके नको मारू. हे काय
ये का? ओके, जरा ट्विस्ट आला मधी. हम्म
ये यांची बी घ्या.
ते बी घेऊन टाकू.
हे सहा सहा दाते.
हे सहा सहा दाते.
हा हे गाडी वाकरायला चालू आहे.
कोणत्या कामाला चालू आहे मामा? गाडी वाखरा चालू आहे.
हा दर जशी पुढे बोलायला
चालून दाखवा मामा याला इकडून. काय आहे पण कसे चालते, फेगडे चालते का?
हे गाडी वाकरायला चालू आहे.
गाडी वाखराला चालू आहे.
हा
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर एक शिक्का आहे. यांची काय ऑफर म्हणले मामा?
यांची सांगायला ऐंशी आहे.
ऐंशी हजार रुपये. हाना मारायची कशी यांची?
सहा सहा दात. हा सगळी गॅरंटी.
हाना मारायची
आणि मला दोन दिवसांना पैसे आणल्यावर.
आणल्यावर दोन दिवसांना पैसे.
हा
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे.
वाल्मिकीला सोड.
आज कोणता आहे मामा?
अजून घेऊ काय?
अरे एकच नंबर आहे मामा यो.
बघू शकता मित्रांनो, एकच क्वालिटीच्या. कोणत्या क्वालिटीचे आहे? काय जात कोणती याची?
हे रांगडी खिलारी.
रांगडी रांगडी खेळ खिलारी मित्रांनो, बघू शकता. किती जाती मामा यो?
हे दोन दात.
दोन दाते. कोणत्या कामाला चालू यो?
हे गाडीला वाखराला हलक्या हाताने आणले.
गाडीला वखरा हलक्या हाताने आणले. हाना मारत कशी याची?
हा, सगळी गॅरंटी, मारीत नाही काही नाही, गरिबी.
सगळी गॅरंटी आहे.
हा.
ओके मामा, तुमचा मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव पंच्याहत्तर त्र्याहत्तर झिरो नऊ.
हा हा मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधा आणि आपण आता दोन चार जोड्या बघितल्या, त्याच्यामध्ये नक्की घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. सांगा.
आपलं नाव मुसा पटेल, जातेगाव टेंभी, तालुका वैजापूर, जिल्हा संभाजीनगर.
राहणार वैजापूर. आज किती आणले आपण?
चाळीस बैल आणले.
चाळीस बैल मित्रांनो. लासूर स्टेशन मधली सगळ्यात मोठी दावण यांचीची मित्रांनो, चाळीस बैलाची. एक बी अशी पंधरा लयतले वीस बैल आहे, पण चाळीस बैल म्हणत लय मोठी दावण आहे. तर चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. आज तारीख आहे बावीस अकरा बावीस दोन दोन हजार सव्वीस आणि वार आहे रविवार. तर ह्या जोडीविषयी संपूर्ण माहिती सांगा.
हे बैल गा गाडी वखरला केलेले, मारत नाही, हाणत नाही, काहीच नाही, कोणी सोड बांध करायचं नाही.
कोणी सोडबान करायचं विसरावर द्याशान तर काय याची ऑफर?
इसारावर देऊ त्यांना व्यवहार झाल्यावर. हा, ओळख दिली ती इसारावर देऊ. यांची ऑफर आहे पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार रुपये. बघू शकता मित्रांनो, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल,
होऊन जाईल. चॅनलच्या मार्फत आले तर दोन पाच हजार ना कमी देऊ.
आणखीन दोन पाच हजार कमी व्यवहार झाल्याच्या नंतर.
हा हा,
ओके मित्रांनो, ही एक ऑफर आहे तुमच्यासाठी, जेणेकरून लवकरात लवकर लासूर स्टेशनमध्ये येऊन बैल घ्यायचा प्रयत्न करा. बाय चान्स बैल लासूर स्टेशन बैल बाजार मध्ये नसला तुमच्या दावणावर बैल भेटून जाईल.
तुम्ही घरी घरी येऊ शकता, घरी देऊ शकतो.
ओके, घरी बी येऊन तुम्ही बैल घेऊ शकता मित्रांनो आणि ऑफरवर घेऊ शकता. आपल्या चॅनलचं नाव सांगायचं मित्रांनो. तर हे ही जोड बद्दल संपूर्ण माहिती सांगा.
आता ही जोड एकदम गरीब आहे, गाडी वखर कंप्लीट चालू आहे, दोन्ही कांदे चालतात.
हा, गाडी वखर कंप्लीट चालू आहे, दुई कांदे चालतात.
हा,
तर बघू शकता मित्रांनो, कोणते किती जाते
हे हावरीला आलेले,
हावरीला आलेले. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर, एक क्वालिटी, एक शिक्क्याचे बैल आहे आणि मोठ्याल्या कांद्याचे बैल आहे. काय ऑफर यांची?
यांचे एक पाच.
एक पाच, एक लाख पाच हजार रुपये मित्रांनो. बघू शकता, एकच नंबर आहे. चला पुढे घेऊ आपण. ही जोड कशी मित्रांनो?
ही जोड कडदाते,
ही कट जाते. किती जाती सग हे नांगराचे बोली ते मित्रांनो.
हे कडदाते, हे नांगराच्या बोलीत देऊ आपण. पाच वर्षाच्या लेकराला मारलं तरी वापस घेऊ, मारत नाही, हाणत नाही, काही नाही, गॅरंटी.
बापरे, पाच वर्षाचे लेकरू सुद्धा याची यांची गॅरंटी मित्रांनो. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. काय ऑफर आहे मग यांची? एक लाख पाच हजार,
यांची एक एक एकवीस,
एक लाख एकवीस हजार रुपये. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
कमी जास्त होईल जाईल.
ओके चला, कुठे अजून तुमचं?
इकडे
चला, हा या जोडीविषयी माहिती सांगा.
हे जोडी गाडी वखराला क्लिअर आहे, मारत नाही का?
गाडी वाखराला क्लिअर आहे,
हा, मारत नाही, काही नाही. हे जुळलेले बैल आहे.
जुळलेले बैल आहे.
हा, यांचे पंच्याहत्तर हजार रुपये
यांची काय ऑफर म्हटले मग? पंच्याहत्तर हजार रुपये. बघू शकता मित्रांनो, कमी जास्त होऊन जाईल.
होऊन जाईल.
ओके, अजून कोणती?
हे दोन बैल आहे, हे हावरीला आलेले गावरान बैल आहे.
हे दोन आहे, गावरान बैल आहे, हावरीला आलेले.
हा, यांचे एकाहत्तर हजार रुपये.
यांची काय ऑफर आहे? एकाहत्तर हजार रुपये. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे.
ही
हे सिंगल आहे, याचा जोड विकलाय.
हे सिंगल आहे, याचा जोड विकला.
हा, याची अडतीस हजार रुपये.
तर काय ऑफर हिची? अडतीस हजार रुपये. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर.
आणि ही जोड आहे,
ही हा ही जोड काय दिली?
या जोडीची किंमत पंच्याहत्तर हजार सांगतो.
पंच्याहत्तर हजार रुपये. कोणत्या कामाला कसं आहे?
हे कामाला एकदम ओके, गाडी वखर कम्प्लीट.
कम्प्लीट.
हम्म
बघू शकता मित्रांनो, गाडी वखर कम्प्लीट सगळं आहे. आणि ऑफर सुद्धा मित्रांनो, व्यवहार झाल्याच्या नंतर पाच एक हजार रुपये कमी कमी करू शकता यांची चॅनलच्या.
चॅनलच्या मार्फत आले.
फक्त आपल्या चॅनलचं नाव सांगणे तुम्हाला मित्रांनो. ओके, अजून किती
आणि इकडे काही नेले ना आता, इकडे सकाळपासून
व्यवहार किती झाला आज?
यावर दहा अकरा बैल इकले ना.
दहा अकरा बैल विकले मित्रांनो. ओके मित्रांनो, सगळ्यात
आता हा सिंगल आहे एक,
हा हे किती कोणता योगा हा सिंगल आहे.
हे सिंगल आहे, याचा नका घेऊ.
याची काय ऑफर आहे?
याची पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये. बघू शकता मित्रांनो, हे एक सिंगल आहे, जोड विकला.
हे एक सिंगल आहे, राहिला जोड इकला त्याचावाला.
याची काय ऑफर आहे?
याचे एक्केचाळीस हजार.
एक्केचाळीस हजार रुपये. करदात आवरीला आहे.
हा,
ओके, हा
हे दोन
हे जोड कशी?
हे एकदम गरीब आहे, हे सहा सात आहे.
हम्म सात सात आठ.
हा, यांचे पंच्याऐंशी हजार.
यांची काय ऑफर आहे? पंच्याऐंशी हजार. हाना मारायची यांची.
यांची गॅरंटी पुरी.
ओके चालन. हे शेर आहे का?
हे शेरे हे जुळलेले ते.
हे कसे जुळलेले?
हा,
कोणत्या कामाला चालू यांची?
हे गाडी वखर सगळं केलेले.
गाडी गाडी वखर सगळं क्लिअर आहे. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. अजून कोणते?
आणि यांची सुडी.
हा हे गावरानमध्ये प्युअर गावरान आहे, मोठ्याल्या कांद्याचे.
हा, हे गावरान आहे प्युअर. हा
उभाटे वखर आणू शकतो यांचा.
हा, उभा वखरला काय विषय नाही.
ओके, यांची काय ऑफर म्हटले?
यांचे काय पंच्याहत्तरला देऊन टाकू.
पंच्याहत्तर हजार रुपये फायनल देऊन टाकू.
हा, हे दिलेले ते तीन बैल.
हे हे दिलेले यांच्या व्यवहार कसे कसे झाले आम्हाला सांगा.
हा, आता तो दिला एक्केचाळीसला.
हे दिला एक्केचाळीसला.
हा तो, आणि हे दिले एकाहत्तर हजार.
हा हे दिले एकाहत्तर हजारला. ओके, तुमचा मोबाईल नंबर सांगा आम्हाला.
मोबाईल नंबर घ्या, नव्याण्णव बावीस एकोणसत्तर चौवेचाळीस चौऱ्याऐंशी.
मित्रांनो, यांच्याकडे सगळ्यात मोठे लासूर स्टेशन स्टेशनमधली सगळ्यात मोठी दावण यांची जे चाळीस बैलाची दावण असते. आणि तुम्ही चॅनलच्या माध्यमातून जर आला तर तुमचा व्यवहार झाल्याच्या नंतर पाच हजार रुपये तुम्हाला सूट आहे.
पाच हजार कमी करू.
नक्की माझ्या चॅनलचं नाव नक्की सांगा मित्रांनो. तर चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला लासूर स्टेशन कांदा मार्केट, धान्य मार्केट आणि बैल बाजार याचे व्हिडिओ मी नेहमीप्रमाणे टाकत असतो. धन्यवाद. बघू शकता. ओके, किती मध्ये झाला व्यवहार?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजारमध्ये. बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे, मोठ्याल्या कांद्याचे बैल आहे.
हा घ्या यांना. आम्हाला या पुढे या. ते मालक आहे. अहो या इकडे मालक, अ मालक.
मालक कोण आहे?
काय म्हटले?
अ,
कसं
काही सोयना बोला, सोयना बोला.
म्हणजे लहान पोर सुद्धा
हा लहान पोर, बाया माणूस कोणी
हे- हे-
आणि ते तिकडे बैल नाही का आमचे?
बघू शकता मित्रांनो, चाळीस बैलाची दावण यांच्याकडे, बरोबर?
चाळीस नाही, पन्नास.
इथे चाळीस झालेले.
हा, बाकीची घरी.
सांगा तुमचं नाव सांगा.
संतोष हिरामन काकडे.
कुठले तुम्ही?
जाते गाव.
केवढं निघले केवढं सांगा ना.
ते नाही का?
अहो, साहेब. या इकडे काकडे, बैल सोडा आपले. यांची नका ते बैल.
अ, अरे ते मग परिचय सांग.
मी गोलेगावचं आहे.
रान नाव काय?
जय शेख.
जय शेख. आज किती आणले आपण?
अकरा.
त्याच्यामध्ये कोणत्या जाती बघायला मिळणार आहे?
खिल्लार गावरान.
खिल्लार गावरान.
हा होय.
ओके, आता हे मागचा बैल दिसतो, याच्यापेक्षा संपूर्ण माहिती सांग.
हे बिगर जाते, सांगेल चालू आहे.
बिगर जाते, सांगायला चालू आहे.
हा,
काय ऑफर याची?
हे सांगाल पस्तीस आहे.
पस्तीस हजार रुपये. बघू शकता, एकच नंबर आहे मित्रांनो. व्यवहार कमी जास्त होऊन जाईल.
शंभर टक्के होईल.
ही जोड कशी?
हे बी बिगर जाते.
हे बेर बिगर जाते.
हा, हे गाडी लावा.
कोणत्या कामाला चालू आहे? सांगायला चालू आहे.
हा, तांग्याला.
गाडीला वखर काय अजून नाही का?
हा, गाडीला तांग्याला. वाघराला नाही धरले अजून. नाही.
ओके, काय ऑफर याची?
यांचे सांगाल पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार रुपये मित्रांनो, बघू शकता, एक नंबर आहे. व्यवहार कमी जास्त होऊन जाईल.
हा होईल.
एखाद्याला शेतकऱ्याला फोटो बाजार पाहिजे.
देऊ ना, देऊ ना.
ये दोन दोन जाते.
हे दोन दोन दात. हा, यांची एकाहत्तर.
याची काय ऑफर आहे? एकाहत्तर हजार.
हा, हे गाडीला वाघराला चालू आहे.
पण गाडीला वखरा चालू आहे.
हा,
बघू शकता मित्रांनो, दाता दाखताय शेतकरी. एकच नंबर आहे मित्रांनो. बरोबर. हे कसे?
ती बिगर दात.
हे बिगर जाते.
हा, हे गाडीला वाघराला.
कोणत्या कामाला चालू आहे? गाडीला वखराला चालू आहे.
हा,
एक शिक्का मित्रांनो, बघू शकता. यांची काय ऑफर आहे?
यांची सांगाल एकसठी.
एकसठ. आणि महाराज कशी बायलाची?
सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
हा,
ओके. ही जोड सहा सहा दात.
सहा सहा दात.
कोणत्या कामाला चालू आहे?
हे पूर्ण कामाला.
पूर्ण कामाला चालू आहे.
हा हा, यांचे पंच्याऐंशी सांगायला.
गाडी वखर सगळं. ओके, काय ऑफर यांची? पंच्याऐंशी हजार रुपये सांगायला. व्यवहार कमी जास्त होऊन जाईल.
होईन शंभर टक्के होईन.
ओके. हे कसे करतात आवरीला आहे.
हे करतात आवरीला. हा,
कामाची कशी यांची?
यांचे सगळी गॅरंटी.
सगळी गॅरंटी.
हा, यांचे सांगाल पंच्याऐंशीचे.
यांची काय ऑफर आहे? पंच्याऐंशी.
हा
अजून झालं?
हा, हो झालं संपल्या.
ओके, तुझा मोबाईल नंबर सांगा.
नव्वद बावीस शहात्तर पंचवीस पंच्याहत्तर.
मित्रांनो, या नंबरवर संपर्क साधा. आणि याच्या जोडीची दावण दिसत आहे, दावणमध्ये तुम्हाला जे बैल आपण बघितले त्याच्यामध्ये जे पसंत आलं ते घेण्याचा प्रयत्न करा. धन्यवाद. हा भाया, परिचय सांगा एकदा.
वैभव बाचाटे, जवळी.
राहणार गवळी.
हां, चार आणलेले.
तर आज किती आणले आपण? चार आणले.
हां,
तर आता ही दो दो ही ढवळी जोड दिसती, हिची सांग बरं आम्हाला किती जाती काय संपूर्ण माहिती.
एक दाताला कडदात.
दाताला कडदात होईल.
हां, गाडी अवताला.
कोणत्या कामाला चालू आहे? गाडी अवताला.
हां,
बघू शकता मित्रांनो, एकच नंबर आहे. हाना महाराज कशी यांची?
सगळी गॅरंटी.
काही झुला झालाची काही?
काय सगळी गॅरंटी पाहिजे.
सगळी गॅरंटी.
हो.
बघू शकता मित्रांनो, घरगुती बैल आहे.
हां,
तर यांची काय ऑफर म्हटलं मग?
एक पाच.
एक पाच.
हां हां, यावत कमी जास्त होऊन जाईल.
व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल. ओके, चालेल मग पुढं.
हे किती जाती काय आम्हाला संपूर्ण माहिती सांग.
दाताला कडदाती.
हे दाताला कडदात.
हा,
तर अं, या- यांची कामाची कशी गॅरंटी?
सगळ्या कामाला चालू, हा,
सगळ्या कामाला चालू आहे. हाना माराची यांची कशी?
फुल गॅरंटी.
फुल गॅरंटी.
हा, हे सांगायला एक्क्याऐंशी हजार रुपये.
यांची काय ऑफर सांगितली मग?
हा,
एक्क्याऐंशी हजार रुपये. तर तुमचा मोबाईल नंबर सांगा मला.
माझा नंबर सत्याऐंशी सहासष्ट चोपन्न अठ्ठ्याण्णव त्रेसष्ट.
मित्रांनो, ह्या नंबरवर संपर्क साधा आणि ही एक काळी जोड दिसते आणि हे दिसते ढवळे, हे नक्की घेण्याचा प्रयत्न करा. एखाद्या शेतकऱ्याला फोडून बैल पाहिजे समजा, भेटून जाईल.
भेटन. हा.
ओके, चालेल.